नमस्कार, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण बघणार आहोत उडदाचे पापड अगदी अगदी झटपट कसे तयार करायचे, तर ते आज आपण बघणार आहोत. यामध्ये मी अतिशय सोपी अशी पद्धत ही दाखवली आहे, त्यासाठी व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, आपण रामबंधूचा पापड मसाला घेतला आहे. तर एक किलोसाठी एक पुडी असं याचं प्रमाण आहे. तर ही पुडी शंभर ग्रॅम या प्रमाणाची असते. तर एक किलो उडदाच्या डाळीच्या पिठासाठी एक पुडी ही वापरायची आहे. तर हा मसाला थोडा जाडसर असतो आणि पापड लाटताना पापड मग फाटायची शक्यता असते. त्यासाठी आपण इथे काय केलं आहे, मसाला हा चाळून घेतला आहे चाळणीने आणि जे वरती सर्व मिरे हे उरले आहेत तर ते आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. म्हणजे आपण आपला पापड हा दिसायलाही सुंदर असा दिसेल आणि पापड लाटताना फाटणारसुद्धा नाही. त्यानंतर हा मसाला आपण काढलेल्या मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. आणि आज आपण अर्धा किलोचे पापड हे बघणार आहोत. त्यासाठी हा एक किलो पापडाचा मसाला आहे, तर आपण हा अर्धा अर्धा करून घेऊ. तर अगदी समप्रमाणात याला अर्धा अर्धा हा करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी अर्धा किलो उडीद डाळीचे पीठ घेतले. मसाला पापडचा हा अर्धा मसाला टाकायचा आहे आणि अर्धा मसाला पुडीमध्ये पॅक करून आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर तो मसाला यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा पाणी टाकून याचा गोळा तयार करू तेव्हा व्यवस्थित मसाला हा सर्वीकडे पसरलेला असेल. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. तर अगदी भिजवताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, अगदी थोडं थोडं पाणी हे घालून आपल्याला हा गोळा भिजवायचा आहे. पापड करण्याच्या एक दिवस आधी रात्री हे पीठ मी आता भिजवून ठेवते, म्हणजे रात्रभर आपलं पीठ हे छान मुरेल आणि पापडाला छान अशी आपली चव येईल. तर बघा, अशा प्रकारे मी गोळा हा भिजवून घेतला आहे. अगदी जास्त सैलही नाही भिजवायचा आहे आणि अगदी अतिशय घट्ट असाही नाही आपल्याला हा भिजवायचा आहे. त्यानंतर हाताला किंवा परातीला आपल्याला हे पीठ हे असं चिकटलेलं असतं, तर हे सराट्याच्या मदतीने असं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि सर्व असं आपल्याला एकत्र हा गोळा आपला तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, आपला अगदी परफेक्ट असा गोळा हा भिजवून झाला आहे.
आता या पिठाला आपल्याला तेल लावून एका पिशवीमध्ये ठेवायचं आहे. आपण इथे एक डब्बा वापरलाय, तर या डब्यामध्ये आपण हा तेल लावून पिशवीमध्ये पॅक करून हा गोळा ठेवणार आहोत. म्हणजे आपला हा गोळा छान नरम होईल. याला जर आपण असंच वरती ठेवलं तर हा खूप कडक होऊ शकतो, त्यासाठी असा हवाबंद डब्यामध्ये याला ठेवायचा आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी आपण आता बघतोय तर पापड लाटायची सर्व तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणजेच पोळपाट लाटणं, पापड लाटताना आपल्याला पीठ लागणार आहे ते सुद्धा जवळ घ्यायचं आहे, थोडं तेल घ्यायचं आहे जवळ आणि सुरी किंवा तुम्ही ते दोरा आपल्याला लागणार आहे तर तो आपण इथे सर्व सोबत घेऊन आपल्याला पापड लाटायला बसायचा आहे. त्यानंतर बघा आता हा गोळा आपला मस्त असा तयार झाला आहे, अगदी पीठ मस्त आपलं मुरलं आहे. तर याचे आपण छोटे छोटे तीन गोळे तयार करून घेऊ. आणि मी आता तुम्हाला दोन पद्धतीने पीठ हे कसं नरम करायचं तर ते दाखवणार आहे. तर सर्वात आधी एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला छान अशा प्रकारे आपल्याला नरम करायचं आहे. तर तर या गोळ्याला आपल्याला थोडं तेल लावून लाटण्याने अशा प्रकारे लाटत जायचं आहे. अशा प्रकारेच आपल्याला लाटून त्याला नरम असं करायचं आहे, म्हणजे पापड हा मस्त असा आपला तयार होतो. तर तुम्ही बघू शकताय आपलं मस्त असं पीठ हे अगदी नरम होतंय, म्हणजे पापड लाटायला आपल्याला जास्त जड हे जाणार नाही, अगदी मस्त असे पटापट असे आपले पापड हे लाटले जातील. तर बघा बऱ्यापैकी आपला हा गोळा आता नरम झाला आहे. त्यानंतर हाताला थोडं तेल घेऊन हा गोळा अशा प्रकारे खेचायचा आहे, म्हणजे अजून आपलं पीठ हे नरम होणार आहे. तर बघा खूप मस्त असं आपलं हे नरम होतं पीठ. त्यानंतर हा गोळा आपला आता पूर्णपणे तयार आहे. तर याला तेल लावून आपण पुन्हा पिशवीमध्ये ठेवून डब्यामध्ये पॅक करून ठेवून देऊ. त्यानंतर बघा इथे मी आता दुसरा गोळा घेतला आहे, तर तुम्हाला मी दुसरी पद्धत ही दाखवते. तर ही अतिशय सोपी अशी पद्धत आहे. तर इथे मी एक मिक्सरचं जार घेतला आहे, त्यामध्ये बघा आपल्या आपल्या पिठाच्या गोळ्याचे अगदी छोटे छोटे असे गोळे तयार करायचे आणि मिक्सर जारमध्ये हे घालायचे. मिक्सर जारला आपल्याला तेल लावून घ्यायचे, म्हणजे आपलं हे पीठ चिकटणार नाही.
तर अगदी थोडं थोडं आपल्याला यामध्ये घालून मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचे. तर मिक्सरला फिरवताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता आता आपलं पीठ मस्त असं हे नरम झालं आहे आणि बघा कुठंच आपलं हे पीठ भांड्याला चिकटलं नाही आहे, अगदी सहजच हे निघून आलं आहे आणि गोळाही बघा आपला मस्त असा नरम झाला आहे. त्यानंतर बघा याचे आपल्याला असा लांब लांब गोळा हा करून घ्यायचा आहे आणि त्याचे आपल्याला सुरीच्या मदतीने एकसारखे छोटे छोटे गोळे हे तयार करून घ्यायचे. तर याला लाट्या असं म्हटलं जातं गावाकडे. तर या पापडाच्या लाट्या या तयार आहेत. त्यानंतर याला थोडं तेल लावून घ्यायचे म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाहीत आणि लगेच डब्याचं झाकण बंद करून साईडला ठेवून द्यायचे. त्यानंतर बघा मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. तर अशा प्रकारे तुम्हाला दोरा घ्यायचा आहे आणि दोऱ्याचा एक भाग आपल्याला अडकवून घ्यायचा आहे. दोरा हा अशा प्रकारे आपल्याला या लांब लांब गोळ्यावर पकडून अशा प्रकारे फिरवून मस्त असे एकसारखे गोळे हे आपले तयार होतात. तर बघा मी तुम्हाला आता पापड हा लाटून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला एक लाटी ही घ्यायची आहे. ती तर लाटीला अशा प्रकारे पीठ लावून आपल्याला पोळपाटावर मस्त असा पापड हा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी किती मस्त असा पटपट हा पापड आपला सरकतोय आणि मस्त असा लाटून होतोय. तर अशा प्रकारचं लाटणं जर तुमच्याकडे असेल तर पापड हे खूप छान आणि लवकर होतात आणि मस्त असे बारीकही होतात. तर बघा अशा प्रकारे आपल्याला पापड हे लाटून घ्यायचे. मी इथे एक कॉटनची बेडशीट ही टाकली आहे, तर त्यावर हे पापड आपल्याला वाळत घालायचे. अगदी थोडे सुकायला लागले पापड की लगेच आपल्याला त्याची बाजू ही पलटून घ्यायची. असेच आपल्याला थोडं ऊन सावलीमध्ये हे पापड आपल्याला सुकवून घ्यायचे. त्यानंतर बघा गावाकडे उडदाचे पापड केल्यानंतर एक मस्त असा प्रकार हा केला जायचा. कोणी कोणी हा प्रकार खाऊन बघितलाय मला नक्की सांगा. तर इथे बघा मी दोन लाट्या घेतल्या आहे, तर त्या पिठामध्ये भिजवून आपल्याला मस्त अशा मोठा असा पापड तयार करून घ्यायचा आहे. दोन लाट्यांचा खूप छान मोठा असा पोळपाट भरून पापड हा तयार होतो. गावाकडे पापड झाल्यानंतर अशा प्रकारची पापडाची चॉकलेट करण्याची मजा काहीतरी वेगळीच होती. तर अशा प्रकारे आपल्याला मोठा असा पापड हा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यावर मस्त अशी आपल्याला ही शेंगदाण्याची चटणीही घालायची आहे. तर या चटणीची रेसिपी मी आपल्या चॅनलला अपलोड केली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तीही तुम्ही नक्की बघा. तर इथे बघा मस्त अशी आपण चटणी घातली आहे. त्यानंतर वरतून मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडं तेल हे यावर घालायचं आहे.
त्यानंतर आपल्याला याचे अशा प्रकारे रोल करून घ्यायचं आहे. अगदी मस्त असा चटपटीत तिखट मस्त अशी ही उडदाच्या पापडाची चॉकलेट ही आपली तयार होते. गावाकडे आम्ही हिला चॉकलेटच म्हणायचो. तुम्ही असा प्रकार कधी करून बघितला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर सुरीने बघा याला असे कट लावून घ्यायचे. बघा तयार आहे आपली ही उडदाच्या पापडाची चॉकलेट. जर तुम्हाला आजच्या आपल्या उडदाच्या पापडाची रेसिपी ही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पापड वाळल्यानंतर बघा मी तुम्हाला एक पापड इथे भाजून दाखवते. तर गॅसवर अगदी सहजच हा पापड मस्त असा भाजला जातो. तुम्हाला पापड हा तळून खायचा असेल तर तुम्ही तेलामध्ये तळूनही खाऊ शकता. तर बघा मस्त असा पापड हा आपला तयार झाला आहे. कुठेही पापड हा जळाला नाही आहे, अगदी मस्त असा तयार झाला आहे.